Constipation किंवा पोट साफ न होणे हा त्रास होत असेल तर ह्या पाच गोष्टी घ्या, म्हणजे तुमचा त्रास कमी होईल. पहिला आहे पपई, इझिली अवेलेबल आहे, त्यामध्ये फायबर्स आणि डायजेस्टिव्ह एन्झाईम्स भरपूर आहेत, त्यामुळे पोट साफ व्हायला भरपूर मदत होणार आहे. दोन आहे बनाना किंवा आपली केळी, स्वस्त आणि मस्त, सगळीकडे अवेलेबल आहे, स्टूल सॉफ्ट व्हायला मदत करते आणि नॅचरल फायबर्स आहेत त्यामध्ये. तीन आहे ओट्स, सोल्युबल फायबर्स भरपूर आहेत त्याच्यामध्ये आणि पचायला हलके आहेत, तर कॉन्स्टिपेशनमध्ये त्यांची मदत होईल. आहे फ्लॅक्स सीड्स, ओमेगा थ्री आणि फायबर ह्याचं मस्त कॉम्बिनेशन आहे ते. आजकाल सगळीकडे इझिली अवेलेबल मिळतं आहे, ऑनलाईनसुद्धा मिळतं आहे. कॉन्स्टिपेशनमध्ये त्याचा भरपूर फायदा होणार आहे. नंबर पाच आहे आपलं सगळ्यात इझी गरम पाण्यामध्ये भिजवलेले ड्रायफ्रूट्स, त्याच्याने तुमचं डायजेशन भरपूर इम्प्रूव्ह होऊ शकतं आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होतो. युजली सकाळी उठल्या उठल्या हे घेतलं तर फायदा होतो. पोट साफ होत नाही हे जर क्रॉनिक असेल, भरपूर दिवसांपासून चाललेलं असेल तर त्याला इग्नोर करू नका, त्याच्यामुळे पाईल्स, फिशर्स असा त्रास उद्भवू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर ट्रीटमेंट घ्या आणि हे पाच foods तुमच्या डाएटमध्ये रेग्युलरली इन्क्लूड करा आणि काय फरक पडतो ते नक्की पहा.